ओम श्री सुरभ्ये नमः. वंदे मातरम. जय हिंद, जय भारत, जय गोमाता. माननीय प्रधानमंत्री, गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री, तसेच तालुका न्यायदंडाधिकारी, तहसीलदार, जिल्हा कलेक्टर, सी पी यांना मी विनंती करतो, भारत-पाक सीमेवरती जे युद्ध सुरू आहे त्या युद्धासाठी अनेक शेतकरी पुत्र जाण्यास इच्छुक आहे. एक सहाय्यक म्हणून सीमेवरती व्हॉलेंटिअरची निवड करून आमच्यासारख्या तरुणांना तिथं पाठवण्यात यावं. त्यापूर्वी तहसीलपासून ते जिल्हा स्तरापर्यंत नावनोंदणी करून दहा ते पंधरा दिवसाचं पूर्व प्रशि प्रशिक्षण जर देण्यात आलं तर आम्ही वेळप्रसंगी सीमेवर अथवा युद्धाच्या स्थानी जाऊन आम्ही सैन्यदलांना सहाय्यक म्हणून निश्चितच एक भारताचं ऋण पूर्ण करू. पूर्वतयारीसाठी अनेक तरुणांना ही संधी देण्यात यावी जे तिथं जाण्यास इच्छुक आहे अशांना. आपलं लक्ष जे आहे की अनेक वर्षापासून आतंकवादी हमले व होणारं नुकसान यामध्ये अंतिम जी लढाई आहे ही निश्चितच आपण विजय होणार आहोत. पण ही लढाई आपल्याला निर्णायक ठेवून देशाला गती देण्यासाठी आतंकवाद हा पूर्णतः संपला पाहिजे. यावेळेस आमच्यासारख्या तरुणांना आपण संधी द्यावी ही विनंती. जय हिंद, जय भारत, जय गोमाता.